महाराष्ट्राचे झुंजार नेते आणि दूरदृष्टीचं नेतृत्व, अभ्यासू नेतृत्व माननीय माझे गुरु श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा येत्या 30 जुलैला वाढदिवस. हा वाढदिवस आम्ही दरवर्षी एक सेवाभावी उपक्रम राबवून भाऊचा वाढदिवस साजरा करीत असतो. त्यामागचं कारण की भाऊ जेव्हा गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी सतत झटत असतात, आज ते महाराष्ट्राचं अभ्यासू नेतृत्व आहे. त्यांच्याकडं महाराष्ट्रातून कोणताही विषय आला, ते आपल्या अभ्यासूपणा पूर्णपणे त्या विषयाला लावून आज महाराष्ट्रात कितीतरी असे कठीणातले कठीण विषय आहेत ते सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. असं ते नेतृत्व आहे. आम्हा चंद्रपूरवासियांना हे नेतृत्व लाभलं, आमच्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि आज चंद्रपूरचा जो विकास झाला, जो कायापलट झाला, हा सुधीरभाऊच्या माध्यमातून आज 90% म्हणायला काही हरकत नाही. जो काही विकास झाला आहे सुधीरभाऊच्या माध्यमातून झाला आहे. आणि येत्या 30 जुलैला त्यांचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही चांगले चांगले सेवाभावी कार्यक्रम राबवून भाऊंचा वाढदिवस साजरा करणार आहोत. भाऊंना माझ्यातर्फे, भारतीय जनता पार्टीच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. भाऊ, असेच तुम्ही गोरगरीब जनतेची सेवा करत राहा आणि तुम्हाला आमचा सदैव एक आशीर्वाद, या जनतेचा, चंद्रपूर जनतेचा आशीर्वाद आपल्या पाठीसोबत असणार आहे, असेच मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.